तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीतील शिंदे नगर येथे खणीत पडून महिलेचा मृत्यू. निपाणी शहराबाहेरील जाधवमळा येथील रहिवाशी सुशीला वसंत जाधव, वय वर्ष साठ, या महिलेचा खणीत पडल्याने मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी दिनांक वीस सप्टेंबर रोजी सकाळी घडली आहे. घटनेची नोंद शहर पोलिसात झाली आहे. सुशीला या नेहमीप्रमाणे शिंदेनगर परिसरात असलेल्या भारमल बंधू यांच्या खणीवर धुणे धुण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी त्यांचा अचानकपणे पाय घसरला, त्यामुळे त्या खणीत पाण्यात पडल्या. नातेवाईकांनी शोध घेतला असता त्या खणीत बुडाल्याचं दिसून आलं. त्यानुसार घटनास्थळी शहर पोलीस ठाण्याच्या अंमलदार कांबळे यांनी भेट देऊन नागरिकांच्या मदतीनं खणीत बुडालेला मृतदेह बाहेर काढून रीतसर पंचनामा केला. याबाबत मयत सुशीला यांचा भाऊ सुनील जाधव यांनी शहर पोलीस स्थानकात फिर्याद दिली आहे.